खाली डोकं वरती पाय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा
विजय असो. विजय असो. या NHAI चक्कर आहे चक्कर. खाली डोकं वरती पाय, डोकं वरती पाय.
जय महाराष्ट्र. मी पूनमचंद मोरे, मनसे तालुका अध्यक्ष, शिरपूर. या एका वर्षामध्ये तुम्ही बघत आहात या शिरपूर आणि शहादा रस्त्याची काय दैनंदिन अवस्था झाली आहे. या रोडाने निष्पाप लोकांचे बळी घेत आहेत या खड्ड्यांमुळे. तरी माझे या NHAI अधिकाऱ्यांना लवकरात लवकर कळण्यात येते की या रस्त्याचे काम लावावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेने हे 15 दिवसात चक्का जामचे इशारा देत आहे. तसेच या NHAIचे अधिकारी बेशरम होऊन जी गंमत पाहतात, त्याच पद्धतीने आम्ही या खड्ड्यांमध्ये त्यांचेच ज्या जातीचे झाडं लावण्यात आलेले आहे, हे त्यांनी लक्षात घ्यावे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कधीही त्यांनी कमजोर समजू नका, असं समजू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
NHAI चक्कर आहे चक्कर.
खाली डोकं वरती पाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा. महाराष्ट्र नवनिर्माण शिरपूर शहर व तालुक्याच्या वतीने आज आम्ही खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे वाघाडी येथे आंदोलन आम्ही करीत आहोत. अनेक दिवसापासून एवढे मोठे खड्डे आणि खोलवर 4-4 3-3 फुटापर्यंत असे खड्डे इथं निर्माण झालेले आहेत. अनेक दिवसापासून आम्ही त्यांना निवेदन देऊनही त्यांच्या लक्षात आले नाही आणि अनेक लोकांचा जीव घेणा अपघात होत असताना या गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या पाहिजे म्हणून आम्ही हे बेशरमचे झाड इथे लावले आहेत. NHAI ही बेशरम झालेली आहे आणि हे बेशरमचे झाड त्यांना दाखवण्यासाठी ही बेशरमी लवकर त्यांच्या लक्षात आली पाहिजे आणि हे बेशरमीचे लक्षात येऊन हे खड्डे बुजले पाहिजे अशी अपेक्षाने आम्ही इथे आंदोलन करीत आहोत.
सन्मान्य राजसाहेब ठाकरेंच्या.
शंकर पुढे.
NHAI चक्कर आहे चक्कर.
जे संबंधित राष्ट्रीय महामार्ग जे विभाग आहे, तर त्यांना आम्ही पत्र देऊन त्याचा पाठपुरावा आम्ही करून घेऊ आणि हे लवकरात लवकर खड्डे बुजवण्यासाठी प्रयत्न करू.